सावळ्याची जणू मी सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता तारा खूपच चिडचिड करत असते. एकतर लाईट्स गेलेल्या असतात आणि लाईट्स गेल्यामुळे जो सारंग आहे त्याला अंधाराची भीती वाटत असते. खरं तर हा सगळा काही जो प्लॅन आहे तो इथे ताराने घडवून आणलेला असतो, जेणेकरून आता ह्यांना वेगळं करता येईल आणि ह्यांना वेगळं केलं की मग बऱ्याच गोष्टी आपल्याला इथे पाहता येतील, म्हणून तिने हे सगळं काही करून ठेवलेलं असतं. ह्या दोघांना वेगळं करायचं आहे आणि वेगळं एकत्र येऊ द्यायचं नाही, त्यांचा हनीमून इथे होऊ द्यायचा नाही, असा तिचा जो प्लॅन असतो त्या प्लॅनमुळेच इथे ही सगळं करत असते. सोहम तिला अडवण्याचा, थांबवण्याचा खूप प्रयत्न करत असतो. तो म्हणत असतो, प्लीज हे बघ तारा, काय करतेस तू, चल ना आपण आपलं आपलं एन्जॉय करूयात ना. त्यावर ती म्हणत असते, मला तुझं काहीच ऐकायचं नाही आहे, कारण तुला माहिती का की कशा पद्धतीने आता इथे ते दोघेजणं कुठेतरी गेलेले आहेत. तुला माहिती ना की इथे सारंगला अंधाराची भीती वाटते म्हणून. त्यावर तो म्हणत असतो, अगं त्याला अंधाराची भीती वाटते, मग तू का उगाचच ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलतेस करतेस, काही गरज नाही आहे ह्या सगळ्या गोष्टी इथे त्यांचं ते बघतील ना. आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यासोबत इथे सावली वहिनी आहे ना, त्याच्यासोबत सावली वहिनी आहे म्हणून त्याला काहीच होणार नाही आणि तो ठीक असेल, तू नको उगाचच काळजी करू, असं इथे तो बोलत असतो, सांगत असतो. पण इकडे मात्र ती काही केल्या काहीच ऐकत नसते आणि काहीच न ऐकल्यामुळे आता इकडे ती एका गोष्टीचा विचार करत असते की नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे मला ह्या दोघांच्या जवळ गेलं पाहिजे, त्यांना एकत्र येऊ दिलं नाही पाहिजे, असा इथे ती विचार करते. इकडे आता सारंगला खूप थंडी वाजत असते, सावलीला सुद्धा थंडी वाजत असते, दोघंसुद्धा अगदीच एकमेकाला चिटकूनच बसलेले असतात. तेवढ्यातच आता तारा तिथे येते. सावलीने थोडासा उजेड करण्यासाठी त्याचबरोबर थोडीशी उष्णता मिळावी म्हणून तिने इथे शेकोटीचा प्लॅन केलेला असतो आणि शेकोटीचा इथे प्लॅन केल्यानंतर आता लगेचच ती एक काम करते की काही जरी झालं ना तरीसुद्धा सारंगला आधार दिला पाहिजे ह्या गोष्टीचा इथे ती विचार करत असते. आता इकडे दोघेजणं बोलत असतात तेव्हा इथे तो म्हणत असतो, हे बघ तू नको काळजी करू, सगळं काही व्यवस्थित होईल. आणि तेव्हा सावली आता इथे खूपच कुडकुडत असते. तेव्हा सारंग मात्र तिला जवळ घेतो आणि सारंगने तिला जवळ घेतल्यानंतर आता इथे सावली म्हणत असते, सारंग सर त्यापेक्षा आपण एक काम केलं तर एखादं दुसरं हॉटेल वगैरे बघितलं आणि एखाद्या दुसऱ्या हॉटेलमध्ये वगैरे गेलो तर. तेव्हा आता सारंग म्हणत असतो, पण दुसरीकडे कसं जायचं? आणि तेव्हा सावली म्हणत असते, हो ते पण आहे, पण मला तर असं वाटतंय की आपण नक्कीच दुसऱ्या हॉटेलमध्ये वगैरे जाऊयात. तेव्हा सावलीचं जी ओढणी असते ती ओढणी सारंग स्वतःच्यासुद्धा अंगावर घेत असतो. इकडे तारा म्हणत असते, मला वाटलंच होतं, मला वाटलंच होतं असंच काहीतरी होईल म्हणून ही सावली ना एक नंबरची चतुर आहे, काहीतरी केलं पाहिजे आणि ह्या दोघांना इथून वेगळीकडे घेऊन गेलं पाहिजे असा इथे ती विचार करत असते. आता ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार केल्यानंतर आता इकडे मात्र लगेचच तिथे मॅनेजर आलेला असतो आणि मॅनेजर तिथे आल्याबरोबरच तो म्हणत असतो, असं दुसऱ्यांचं बोलणं चोरून ऐकणं इथे बरोबर नाही आहे, त्याचसोबत इथे ते कपल आहेत आणि कपलचं बोलणं तुम्ही इथे चोरून ऐकतायत, का आणि कशासाठी? तेवढ्यातच ती म्हणत असते, हे बघा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी मला इथे सांगू नका. आणि त्याचबरोबर तो म्हणत असतो, तुम्ही आत्ता इथे त्या दोघांना पाहताय, पण सगळ्यात महत्त्वाची आणि वेगळी गोष्ट म्हणजेच की तुम्हा दोघांना किंवा तुम्हाला कोणीतरी वरून पाहतंय ही गोष्ट इथे तुम्ही का बरं विसरताय? असं म्हटल्यानंतर आता इथे तिला राग आलेला असतो आणि तेव्हाच ती म्हणत असते, तेवढ्यातच तिला शिंक येते. आता शिंक आल्यानंतर इकडे कोणीतरी आहे असं सारंग सावलीला वाटतं. तेवढ्यातच तारा लगेचच वरती धावत जाते आणि वरती धावत गेल्यानंतर ती म्हणत असते, तुम्ही दोघं इथे काय करत आहात? तुम्हाला केव्हाची शोधत आहे आणि मला तर आता झोप आलेली आहे, पण मला भीतीसुद्धा वाटते कारण खोलीमध्ये साप गेलेला आहे, मग आता काय करायचं, कुठे जायचं? तेव्हा इथे सारंग म्हणत असतो, हो ना, ते तर अगदीच बरोबर आहे, काय करायचं हे सुद्धा इथे समजत नाही, असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. तेवढ्यातच आता सावली म्हणत असते, चला ना आपण कुठेतरी जाऊया, मस्त एन्जॉय वगैरे करूया. तेवढ्यातच मॅनेजरसुद्धा तिथे येतो आणि तो म्हणत असतो, हे काय मी आलेलोच आहे, बोला काय मदत करू मी तुमची? तेवढ्यातच सारंग म्हणतो, आमची फारशी काही मदत करू नका, पण सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट तुम्ही इथे करा, तेव्हा इथे लाईट्स कधी येतील ते बघा, नाहीतर एखादं जनरेटर वगैरे काहीतरी सोय इथे तुम्ही करा ना, जर तुम्ही इथे कशाची तरी सोय केली तर बरं होईल, असं सुद्धा आता इथे ते बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर इकडे मात्र लगेचच ते म्हणत असतात की हो, आम्हाला तर तुमची सोय इथे करावीच लागणार आहे, पण काहीतरी करावं लागणार आहे, असा सुद्धा इथे आता ते विचार करत असतात. त्याचबरोबर आता इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ते म्हणत असतात, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, इथे थोडंसं पुढे गेलात की लगेचच इथे तुम्हाला खूप काही गोष्टी आहेत बघण्यासारख्या, म्हणजेच जे इथे काजवे वगैरे ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे आता जवळच आहेत आणि आम्हाला असं वाटतंय की तुम्ही नक्कीच तिथे जा आणि नक्कीच तिथे गेल्यानंतर तुम्हाला खूप छान वाटेल, रात्रीचे काजवे खूप छान इथे चमकतात वगैरे वगैरे असं इथे ते बोलत असतात. आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी ते बोलल्यानंतर आता लगेचच सावली म्हणत असते, खरंचच मलासुद्धा इथे जायचं आहे आणि मलासुद्धा इथे आता जे काही काजवे आहेत ते इथे पाहायचे आहेत आणि चला ना, चला ना सारंग सर प्लीज, असं म्हटल्यानंतर आता लगेचच जो इथे सारंग आहे तो म्हणत असतो, आत्ता ह्यावेळी पण आत्ता एवढ्या उशिरा वगैरे कसं जाणार, असं बोलल्यानंतर लगेचच आता तो म्हणत असतो, काही नाही, इथे जवळच आहे, तुम्हाला खरंच खूप एन्जॉय होईल आणि तुम्ही तिथे छान फिरूसुद्धा शकता. ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आता लगेचच ती लोकं जी आहेत ती इथे जाण्यासाठी निघालेली असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता इकडे जो काही राजकुमार आहे तो राजकुमार मात्र इथे आलेला असतो आणि राजकुमार इथे आल्यानंतर आता लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला त्याने ऐश्वर्याला कॉल केलेला असतो आणि त्याने ऐश्वर्याला कॉल केल्यानंतर इथे आता ऐश्वर्याशी तो बोलत असतो आणि फोनवर बोलत बोलत ऐश्वर्या मात्र बाहेर येते. ऐश्वर्या बाहेर आल्यानंतर पाहते तर इथे तो असतो आणि तेव्हा इथे असल्यानंतर आता लगेचच तो एक गोष्ट इथे बोलत असतो की काय मग किती वेळ लागणार होता तुला आणि एवढा उशीर तू कसा काय करू शकतेस आणि किती उशीर झालेला आहे आणि माझं काम इथे तू केलेलं आहेस की नाही, मी तुला काहीतरी काम सांगितलं होतं. तेवढ्यातच तो बोलत असतो की चेक कुठे आहे. तेवढ्यात ऐश्वर्या म्हणत असते तू वेडा आहेस का, असं असं कोणी एवढा वेळ वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलतं का आणि करतं का, आणि मलासुद्धा काहीतरी घरातून बाहेर निघण्यासाठी वेळ वगैरे लागू शकतो की नाही. असं बोलल्यानंतर लगेचच आता इथे राजकुमारच्या हातामध्ये एक चेक असतो आणि राजकुमारच्या हातामध्ये जो चेक असतो तो इथे सारंगच्या सहीचा चेक असतो, पण त्यावरती अमाऊंट वगैरे काहीच टाकलेली नसते. आता राजकुमार तो चेक घेतो आणि राजकुमारने तो चेक घेतल्यानंतर लगेचच ऐश्वर्याच्या हातामध्ये तो देत असतो आणि ऐश्वर्याला सांगत असतो हा चेक घ्यायचा आहेस आणि हा चेक घेतल्यानंतर आता लगेचच याच्यावरती अमाऊंट टाकायची आणि जी काही अमाऊंट निघेल ती अमाऊंट तुम्हाला द्यायची आहे, समजलं? ह्यापेक्षा जास्त शहाणपणा करायचा नाही आहे. पण इकडे मात्र ऐश्वर्या त्याचं ऐकून घेत नाही. ऐश्वर्या त्याच्यावर चिडचिड करत असते आणि म्हणत असते राजकुमार दादा ह्या भाषेमध्ये आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तू माझ्याशी ह्या पद्धतीने नाही बोलू शकत, समजलं तुला? तुझी हिंमत कशी झाली माझ्याशी ह्या सगळ्या गोष्टी ह्या पद्धतीने बोलण्याची वगैरे वगैरे, आणि त्याचबरोबर तू असं नाही बोलू शकत, समजलं? त्यामुळे माझ्यापासून इथे राहताना दोन हात लांबच राहिलं, काय कळलं का तुला? असं बोलल्यानंतर आता इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की काही जरी झालं तरीसुद्धा तो चेक आता इथे सारंगच्या सहीचा असतो आणि तो चेक इथे सारंगच्या सहीचा असल्याकारणाने आता लगेचच इकडे तो चेक त्याला देण्यात येतो आणि तो चेक इथे त्याला दिल्यानंतर लगेचच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की दोघांचं बोलणं जे आहे ते सगळं सगळं काही जे बोलणं आहे ते इथे तिलोत्तमा दुरूनच ऐकत असते आणि तिलोत्तमाने हे सगळं बोलणं इथे ऐकल्यानंतर तिलोत्तमाला तर खूपच मोठा धक्का बसतो. ती विचार करत असते ऐश्वर्या आणि राजकुमार हे दोघेजणं एकत्र ह्या सगळ्या गोष्टी इथे ती पाहते आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे तिने पाहिल्यानंतर तिला तर खूपच मोठा धक्का बसतो. आता हे चौघेजणंसुद्धा मस्त एन्जॉय करून फिरून आलेले असतात आणि मस्त एन्जॉय करून फिरून आल्यानंतर आता लगेचच इकडे जी काही तारा आहे ती म्हणत असते खरंच कसलं भारी वाटलं ना, खूपच कमाल झाली, खूपच कमाल. आता सगळेजण फ्रेश होण्यासाठी आपापल्या खोल्यांकडे निघालेले असतात. तेवढ्यातच ऐश्वर्याने आता इकडे ताराला कॉल केलेला असतो आणि ऐश्वर्याने ताराला कॉल केल्यानंतर आता इकडे ती म्हणत असते की काय गे तारा, काय चाललेलं काय आहे तुझं? आणि तेव्हा तारा म्हणत असते वहिनी तुम्ही अजिबात अजिबात इथे काळजी करू नका, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे आम्ही व्यवस्थित माझा जो प्लॅन आहे तो अगदी अगदी व्यवस्थित सुरू आहे, त्यामध्ये कसलंही काहीही इथे झालेलं नाही आहे, तुम्ही अजिबातच इथे काळजी करू नका. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलत असते. त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आता लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला जी ऐश्वर्या आहे ती म्हणत असते, बरं आजची एकच रात्र आहे ना, पण रात्रीच थोडी ना हनीमून होत असतो, तू त्यामुळे व्यवस्थित काळजी घे आणि व्यवस्थित काळजी घेतल्यानंतर सगळ्या गोष्टी तू इथे व्यवस्थित करणार आहे, समजलं तुला, असं इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आता ती लगेचच म्हणत असते की हे बघ, काही जरी झालं ना तरीसुद्धा एक गोष्ट मात्र लक्षात ठेव की जो मॅनेजर आहे ना, मॅनेजर इथे असल्याकारणाने आणि त्याचबरोबर आता काही जरी झालं तरीसुद्धा तू त्यांच्याकडे फोन दे, असं म्हणूनच आता ती त्यांच्याकडे फोन देते आणि त्यांच्याकडे फोन दिल्यानंतर आता इकडे ती विचारत असते, माझी वहिनी आहे आणि त्यांना तुमच्याशी बोलायचं आहे आणि त्याचबरोबर ते इथे काय आहे असं विचारल्यानंतर आता ऐश्वर्या म्हणत असते, मी ऐश्वर्या मेहेंदळे बोलत आहे, माझं तुमच्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे. तेवढ्यातच ते म्हणत असतात, काय आणि कसलं काम आहे प्लीज सांगा. तेवढ्यातच ते म्हणत असतात की हे बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे काही जरी झालं ना तरीसुद्धा मी जो प्लॅन इथे सांगत आहे तोच प्लॅन इथे तुम्ही वर्क करायचा आहे आणि तोच प्लॅन इथे व्यवस्थित होऊ द्यायचा आहे, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर लगेचच आता ती म्हणत असते की ठीक आहे. आता इकडे दुसऱ्या बाजूला राजकुमारने जो इथे चेक दिलेला असतो तो राजकुमारने दिलेला चेक इथे ती घेते आणि राजकुमारने दिलेला चेक घेतल्यानंतर आता मुद्दामूनच नीलला ऑफिसला पाठवण्याची त्याची तयारी सुरू असते आणि त्याचबरोबर इथे ऑफिसला पाठवण्याची तयारी सुरू असताना इकडे नील म्हणत असतो, आज चक्क तू माझी ते बॅग भरून देण्यासाठी मदत करत आहेस, नेमकं काय चाललेलं आहे आणि कशामुळे हे सगळं काही सुरू आहे मला काही कळेल का, असं बोलल्यानंतर आता इकडे ती विचार करत असते की तुझ्यासाठी जर काही चांगलं केलं तर ते तुलासुद्धा पटत नाही, मग नेमकं काय करायचं आहे, असं सुद्धा इथे ती बोलत असते. आणि त्याचबरोबर आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर जो काही नील आहे तो म्हणत असतो, पण आज सूर्य मात्र कुठल्या दिशेने इथे उगवला आहे काही कळेल का? आणि तेवढ्यातच आता ऐश्वर्या म्हणत असते, हे बघ, तुला जे काही करायचं आहे ना ते तू कर, पण सगळ्यात महत्त्वाची तुला एक गोष्ट सांगू का, इथे सारंग तिकडे गेलेला आहे तरीसुद्धा त्याचं एवढं इकडे लक्ष आहे, म्हणजे तो किती मल्टी टॅलेंटिंग आहे, हो की नाही? तेवढ्यातच नील म्हणत असतो, हो, हे सगळं काही सांभाळायचे म्हटल्यावर ह्या सगळ्या गोष्टी तर इथे कराव्याच लागतील ना, आणि त्यामुळेच इथे पण मला एक गोष्ट सांग की 10 लाखाच्या पुढे अमाऊंट निघत नाही हे चांगले, पण 10 लाखाच्या कमी असेल तर निघू शकते ना? तेवढ्यातच इथे तो म्हणत असतो, हो, कमीत कमी 5 लाख समथिंग काहीतरी असेल तर इथे अमाऊंट ही निघू शकते, असं तो बोलतो. तेवढ्यातच आता ऐश्वर्या खूपच जास्त आनंदामध्ये असते आणि इकडे आता ऐश्वर्या एवढी गोड गोड का बरं वागत आहे ही गोष्ट त्याला इथे समजत नसते आणि त्यामुळेच इथे तो थोडासा विचारात गुंतलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो, खरं सांगायचं म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी हे दोन्ही कपल मस्त एन्जॉय करत असतात, मस्त फिरत असतात. आता इथून पुढचे फक्त फोटो आहेत प्रेक्षकांनो, कारण फक्त आणि फक्त इथे गाणंच सुरू आहे आणि गाणं सुरू असताना काय कमाल कमाल असं इथे हा व्ह्यू आहे आणि त्या व्ह्यूमध्ये इथे ह्या लोकेशनला ते खरंच खूप एन्जॉय करत असतात. सावली सारंग एका बाजूला असतात तर दुसऱ्या बाजूला तारा आणि सोहम असतात ते खूप ठिकाणी इथे फिरलेले असतात. त्याचबरोबर इकडे सारंगसुद्धा आज सावलीबरोबर प्रचंड आनंदात असतो, तर इकडे तारा आणि सोहमसुद्धा खूप जास्त आनंदामध्ये असतात. तुम्ही इथून पुढचे पिक्चर फक्त आणि फक्त एन्जॉय करा, कारण फक्त आणि फक्त इथे त्यांनी सॉन्ग दिलेलं आहे आणि सॉन्ग दिलेलं असल्या कारणाने मी तुम्हाला जास्त काही एक्सप्लेन करू शकत नाही. इथे सोहम जो आहे आणि तारा जे आहे त्यांनी इथे गाडीवरती गेलेले असतात, तर सारंग आणि सावली इथे बाईकवरती ते इथे फिरत असतात. मस्त दोघं एकमेकांच्या खूप जवळ असतात. त्याचबरोबर ह्या दोघांनी मॅचिंग, त्या दुसऱ्या दोघांनी मॅचिंग असं इथे सगळं काही त्यांनी केलेलं असतं. त्यामुळे आज त्यांनी बोटिंग केलेलं असतं. त्याचबरोबर वेगवेगळ्या पोजमध्ये व्हिडिओ, त्याचबरोबर इथे फोटो, सगळं सगळं काही इथे शूट केलेलं असतं. त्यांच्याकरिता ह्या मेमरीज ज्या आहेत त्या खूप जास्त अनमोल आहेत, कारण आज खूप दिवसांनी सारंग आणि सावली अशा पद्धतीने बाहेर पडले होते आणि अशा पद्धतीने बाहेर पडल्यानंतर त्यांच्या ह्या सगळ्या गोष्टीमध्ये किंवा बाहेर पडल्यानंतर बऱ्याच गोष्टीमध्ये अडथळे ताराने आणले होते, पण तरीसुद्धा जो त्यांना इथे वेळ मिळाला आहे त्या वेळेचं इथे त्यांनी सोनं करून इथे खूप छान अशा आठवणीत राहतील असे क्षण त्यांनी एन्जॉय केलेले असतात, जगलेले असतात. प्रेक्षकांना फक्त पुढे फोटो आहे ते तुम्ही एन्जॉय करा. तर भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन आणि त्याचसोबत इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत पाहत रहा सावळ्याची जणू मी सावली.